मंडळी नमस्कार. काही दिवसांपूर्वी छावा या चित्रपटाचं एक पोस्टर रिलीज झालं होतं, ज्यात आपल्याला हे नक्की नव्हतं की छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका नेमकं कोण साकारणार आहे. पण digpal lanjekar यांच्या इन्स्टा आयडीवर एक नवीन पोस्टर आउट झालेलं आहे. त्यात आपल्याला छत्रपती संभाजी महाराज यांची भूमिका जरी स्पष्टपणे दिसत नसली तरी एक अचूक अंदाज आपण नक्कीच लावू शकतो. तर छत्रपती संभाजी महाराज यांची छावा या चित्रपटामध्ये भूमिका साकारणार आहेत विशाल निगम, ज्यांनी याआधी जय भवानी जय शिवाजी या स्टार प्रवाहामधल्या सिरियलमध्ये शिवा काशीद यांची भूमिका अतिशय उत्कृष्ट प्रकारे साकारली होती.
जगदंब जगदंब. हंस रहे हो काफिर, सोचा नहीं कभी तेरी गर्दन मारी जाएगी. अरे शिवाजी राज म्हणून मरतोया, असं भाग्याचं मरण हजार वेळा झेलाया तयार हायो शिवा काशीद.
कथा शिवबाच्या शिलेदारां.
भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. कुठे चाललात? सबस्क्राईब नक्की करा.